नमस्कार मंडळी, वांग्याची भाजी मी वर्षानुवर्ष बनवत आलो आहे, परंतु जेव्हा पण वांगं बनवलं आहे तर घरातल्या खाणाऱ्या मंडळींचं नेहमी हे मत असतं की आजच्यासारखा बैंगन मसाला यापूर्वी कधीच बनला नव्हता. तर दरवेळेस अनुभवातून थोडा थोडा त्यामध्ये चेंज करत, थोड्याशा ग्रेव्हीमध्ये, थोडासा मसाल्यामध्ये चेंज करत त्याची टेस्ट अधिकाधिक बेटर कशी बनेल याचा नेहमीच प्रयत्न केला. तर आज आपण पाहूया अशीच एक थोडीशी हटके वांग्याची भाजी. किचन स्वाद तडकामध्ये नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, आपण नेहमीच पाहतो की वांगी बैंगन मसाला जर बनवायचा असेल तर वांगी ही आपण मध्यम आकाराची आणि थोडीशी छोटीच वांगी घेतो आणि थोडीशी कमी बिया असलेली आणि त्यातली त्यात जर गावरान वाण असलेली जर असतील तर या प्रकारे त्याला अशी उभ्या आडवे काप द्यायचेत आपल्याला आणि मिठाच्या पाण्यामध्ये या प्रकारे थोडा वेळ भिजत ठेवा की जेणेकरून ती काळी देखील पडणार नाहीत. तर या प्रकारे आपण वांगी धुवून घेतली एकदा आणि परत भिजत पण ठेवली आहेत. आता एका कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये एक मोठा कांदा रफली आपण इथे चॉप केला आहे पहा आणि चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला याला या प्रकारे परतत राहावं लागणार आहे. तर यामध्ये अद्रकचे छोटेसे दोन तीन तुकडे आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या देखील आपण परतून घेऊ. तर साधारण एक तीन ते चार मिनिट पहा या प्रकारे असा ला dark medium dark brownish colour आला पाहिजे. आता कांदा काढून घेतला आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये पुन्हा थोड्याशा तेलामध्ये पहा ग्रेव्हीचं साहित्य आपण बनवतो हळूहळू. शेंगदाणे साधारण अर्धी वाटी, यानंतर यामध्ये खोबऱ्याचे पाच ते सहा काप, यानंतर इथे मी मगज बी घेतले पहा साधारण एक टेबलस्पून आणि पांढरे तीळ आपण घेतलेत एक ते दीड टेबलस्पून. आणि पुन्हा या प्रकारे चांगलं आपल्याला मीडियम फ्लेमवरती चांगलं परतून घ्यायचे, चांगले भाजून घ्यायचे तेलामध्ये. आता यानंतर एकदा मिक्सरमध्ये आपण तीळ, शेंगदाणे, खोबरं आणि मगजबी एकदा म फिरवून घेऊया. यानंतर यामध्ये कांदा आणि अद्रक लसूण जो आपण आत्ता तेलामध्ये परतून घेतला होता तो देखील आता टाकून द्या. आणि यामध्ये पहा जिरा पावडर साधारण एक टीस्पून, धना पावडरसुद्धा एक टीस्पून टाका. यानंतर यामध्ये आपण बाजारात रेडीमेड मिळणारा काळा मसाला एक टेबलस्पून टाकला आहे. यानंतर इथे गरम मसाला देखील टाकला आहे एक ते पाऊण टेबलस्पून आणि कांदा लसूण मसाला देखील एक टेबलस्पून टाकला आहे. आणि वरून थोडंसं अगदी इथे काश्मीरी अवेलेबल होतं माझ्याकडे म्हणून काश्मीरी साधारण अर्धा टेबलस्पून टाकला आहे. आणि पुन्हा एकदा आपण या प्रकारे पाणी अजिबात न टाकता या प्रकारे आपल्याला मिक्सरमधून चांगली बारीक पेस्ट बनवून घ्यायची, परंतु पाण्याचा एक थेंबही टाकायचा नाही आहे. तर या प्रकारे असा हा लगदा याचा बनायला पाहिजे.
तर आता हा मसाला आपला इथं तयार झाला आहे, परंतु खरी प्रोसेस पुढे आहे. यानंतर हा तयार झालेलं आपलं जे मसाला जो आहे तर या प्रकारे वांग्यामध्ये भरून घ्या. वांग्याची कीड वगैरे एकदा व्यवस्थित आपण चेक करून घेतली आणि त्यानंतर या प्रकारे मसाला त्यामध्ये आपण भरून दिला आहे जितका भरता येईल. शक्यतो भरताना खूप बाहेर राहणार नाही याचं ध्यान ठेवायचं आहे. आणि या प्रकारे एकदा वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला की आता कढईमध्ये थोडंसं सढळ हाताने तेल टाका किंवा तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार आहे. मोहरी मोहरी चांगली एकदा तडतडली की त्यानंतर जिरे आणि यानंतर यामध्ये आपण अर्धा साधारण टीस्पून हिंग टाकला आहे आणि लगेच यामध्ये फोडणीमध्ये हळद टाका. फ्लेम मात्र आपल्याला लो करायचे आणि हळद एकदा टाकली की बाकी फोडणीचं बरंचसं साहित्य आपलं ऑलरेडी वाटणामध्ये असल्यामुळं ते एक्स्ट्रा टाकण्याची गरज नाही. आणि मसाला भरलेली वांगी आता यामध्ये टाकून द्या तेलामध्ये आणि आपल्याला चांगली परतून आणि थोडा वेळ याला वाफवून देखील घ्यावी लागणार. अर्थात जी कोवळी वांगी आहेत शिजायला तसाही फार वेळ लागणार नाही आहे, परंतु तरी देखील एक चांगली चार ते पाच मिनिटाची वाफ या प्रकारे द्या. अधूनमधून एकदा दोनदा थोडेसे आपण वांगे पलटी देखील करून घेतले आहेत. आणि उरलेला जो मसाला होता तर तो आता आपल्याला यामध्ये टाकून द्यायला हरकत नाही. फ्लेम मात्र आता एकदम कमी केली आपण. वरून चवीनुसार मीठ आणि हा मसाला त्याच तेलामध्ये थोडासा अगदी परतल्यासारखा करा, कारण ऑलरेडी आपण परतून घेतलेलं होतं साहित्य, परंतु मसाल्यामध्ये तेलामध्ये थोडं परतून जर घेतलं तर त्याचा एक जो खमंग मसाल्यांचा जो दरवळ सुटतो. यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि लगेच नेहमीप्रमाणे आपण इथे गरम पाणी टाकलं आहे यामध्ये. तर हा मसाला आपल्याला जास्त परतण्याची गरज नाही, कारण त्यामुळे त्याचा स्वाद जो आहे तो थोडासा कदाचित बदलू शकेल, त्यामुळे फार त्याला परतू नका, अगदी एक मिनिटभर. आणि मग या प्रकारे आपला थिकनेस कसा लागेल आणि वांगं शिजायला जितकं पाणी लागेल आपल्या अंदाजाने तितकं पाणी यामध्ये टाका. वरून थोडीशी कसुरी मेथी आणि आता फ्लेम लो करून अगदी दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. तर पहा दहा ते अकरा मिनिट आपले झाले आहेत. वांगी थोडीशी आपण वाफवलेली होती त्यामुळं ऑलरेडी ती शिजलेली आहेत. अगदी पाहता क्षणीच कळते की वांगी शिजलेली आहेत. आणि आपला चमचमीत मसालेदार ग्रेव्हीचा हा बैंगन मसाला इथं तयार आहे. तर मंडळी एकदा फक्त खाऊन पाहावा असा आहे. जर तुम्ही एकदा टेस्ट कराल ना तर ही टेस्ट आपण कधीच विसरणार नाही.